हळूहळू करताय, किती माग राहिलाय, करा की पटापटा.
एवढीच काळजी असली थोडंफार घेऊ लागावं मग.
हा, तेच करते मी, तुम्ही नुसतंच बघत बसा. कधी पटापटा काम करायची माहितीच नाही तुम्हाला.
हा, तू शिकव मला आता.
ते डाळिंबाचं बघा, त्या फांद्या सगळ्या खाली यायला लागल्या, तर बांधावा जरा दोऱ्या बिऱ्या त्याला.
बांधायचेत की मग.
अन कधी बांधायच्यात? नुसतंच बांधायचे. तुम्ही तर मला काही सांगतच नाही बाया, सगळं स्वतःच्या मनातच कारभार चालू आहे तुमचा. काय करतात आणि काय नाही.
ती अरे ह्याला फिजिट देऊन गेले बघ ते डाळिंब येऊन निघ ना आता एक दीड महिन्यात.
आणि तुम्ही मला सांगितलं की असं काय बघा त्यात वगैरे काय?
काय? मग तुला काही
हा, काही सांगत नाही तुम्ही मला, सगळं लपू लपू ठेवायला लागले तुम्ही माझ्यापासून.
ह्यात काय लपवायचं बा?
हा, मग
यात लपवायसारखं काय?
तुम्ही काय सांगता बरं मला? हा, डाळिंबाचं ते बघावा जरा काय चाललंय काय नाही. परत माल जर खराब झाला, आता जरा भाव आहे जरा बाजारात.
मी येतो श्रीगोंद्याला जाऊन.
काय?
मी येतो श्रीगोंद्याला जाऊन, तू बस बाय त्यांना तो खुरपायला.
आणि मी एकटं खुरपीत बसू होय?
त्याला काय होते?
तुम्ही नुसतं अंग काढून घेतो बाई ह्यो माणूस.
अरे ही ठिबकाला नीट बुच्चा आणावं लागते ना त्याला. ते पान नाही नीट बसत.
मला पण यायचंय, माझं पण काम आहे जरा.
आता निघन एक दीड महिन्यात ती.
मला पण यायचंय ना, पण माझं पण काम आहे.
तुला काय लिहायचं? जा पाणी घेऊन ये.
नुसतं कामच सांगतो बाई हे माणूस मला.
अरे पाणी आणायला बी काय
हा, आणते ना. धरा.
येताना जरा गाडग्यात काय पाणी आणत जावा. हे रतक गार पाणी.
आता आणलंय तर घ्या.
बस तोंडाकडे नको बघ माया.
नुसती कटकटी बाई या माणसाची. तुम्हाला जायचंय, मला पण यायचंय जरा.
तुला काय काम आहे
काय नाही माझं, तुम्ही चाललात ना हो?
मग?
मग
या आणतो ना एकदाच.
माझं थोडंसं काम होतं, थोडा वेळ लागला तर काय होईल मला आवरायला, 2 मिनिट मी लगेच येते आवरून.
काय काम आहे तुझं?
संक्रांत आली आता 2 दिवसावर, म्हणलं 2-3 साड्या घ्यावा नवीन. ते 2 वर्षापूर्वी ते सोनं टाकलं ते सोडवायचे अजून, त्याचं काही नाही तुम्हाला. बसले सोनं टाकून.
काय घरच्या साड्या पडल्या का तशाच आहेत ना? सगळ्या नव्याच साड्या आहेत हा. एकदा तरी घातली का तू?
अहो दुकानातलं ते दुकानातलंच, नवं ते नवंच असतं. बारकं पोरग बी सांगन नवं काय आणि जुनं काय.
तू लागली मला शिकवायला आता नवं काय जुनं काय सांगायला.
तुमचं हे असंच आहे आपलं. मी काय आलं तुम्हाला काही शिकू, तुमच्या तुमच्याच मनाने चालले.
सोनं आता नाही आणू शकत, ती लोकांचे पैसे दिलेत, माझ्याकडे नाहीत पैसे राहिले.
तुम्ही ठेवताना त्याला लाडीगोडी लावलं होतं, हे करीन आणि ते करीन, आणि आता काय झालं मग? मला नका सांगू तुम्ही.
ते करीन ते करीन म्हणजे
मग उद्या वावसा बाया येते आणि त्या नवीन साड्या घालून येते आणि मी काय करू?
घाल की घरातली, एवढ्या वेळेस घातली मग काय बिघडते तुझं?
आणि सोनं घालून येते त्या बायका वावसायला मग.
हो, तू आता परिस्थिती समजून घे. ही डाळिंब गेलं ना मग आपण हे करू.
समजून घे. मागच्या वेळेस तुम्ही तेच म्हणले होते, कांद्याच्या वेळेस झालं का मग आणू सोडून आणि हे आणि ते. आता डाळिंब आले होय तुम्ही.
मग याला काय थोडे पैसे लागत आहेत का? निघत ना आता डाळिंब एक दीड महिन्यात निघत ना, आणतो की एक दीड महिन्यात.
तुमचं असंच आहे बाया, म्हणून नका सांगू तुम्ही. मला पाहिजे पावसाच्या टायमात सगळ्या बायका हे करून येते ना, मी त्यांचे तोंड बघत जाऊ. काय म्हणते त्या तुझ्या नवऱ्याने काय सगळं सोनं बिनं सगळं ह्याच्यात ठेवून दिलं काय बँकेत गहाण?
एवढंच राहिलं तू सांगायचं आता.
का बायका विचारणारच आहे, त्यांना दिसणारच नाही वय.
टपकून जाऊन यायचं, कोणाकडे बोलायचं नाही आणि काय नाही, यायचं जाऊन बसून, त्याला काय लागतंय?
हा बघा, गावाच्या तर 50 नजर असतात कोण काय करतंय आणि काय नाही.
तुला लय लागत गप्पा, सगळ्याकडे गप्पा आणायला लागत तुला उगाच काहीतरी.
तुम्हाला आणायचंय का नाही तेवढं सांगा मला.
एवढ्या वेळेस तुला सांगितलं नाही 1.5 महिन्याने आणू म्हणून, तू डाळिंब गेलो.
हे कधी व्हायचं आता हे डाळिंबाचं? ते होणार आहे आणि तुम्ही आणणार. मागच्या वेळेस तसं म्हणलं होतं तुम्ही.
काय काय म्हणलो तुम्ही?
तुमचं तर काय मला भरोसाच नाही राहिला बघा आता.
मी लोकांसाठी करत नाही, मी घरासाठी करतो हो.
मी का म्हणले मग तसं?
नशीब मी दारू फिरू पित नाही, जुगार खेळत नाही अजून हा.
तेवढंच राहिले बघा आता.
एखाद दिवस दारू पिऊन आले कळन तुला.
काय म्हणलं?
मग
हा पिऊन तर या तुम्ही, मग बघा ते तुमच्याकडं दारू प्यायला चालल्यात. घ्या आवरून,
मी चाललो, तू बस इथं खुरपीत येते ना बाया आता. बघू ना बाया तोंडाकडे.
मला पण यायचंय. काय माणूस आहे बाया.
मालकीन तर सगळ्यांच्या माग आहे बाई, रोजाच्या बायांच्या पेक्षा माग आहे.
आता करते हळूहळू, नवऱ्याने सगळं माझ्यावर दिली जबाबदारी, काय करायचं त्याला आता तरी. गेल्यात मला सोडून तिकडे श्रीगोंद्याला. त्यांना म्हटलं होतं मला येऊ द्या.
मग नाही येऊन दिलं काही.
काय संक्रांत आली, त्यांना म्हणलं वावसायला जायची तर सोनं ठेवलंय गहाण तिकडं, तर म्हणलं मग सोडून आणा. तर कायचं काय म्हणले आता डाळिंबाचं झाल्यावर आणीन. काय म्हणते कधी आणतात आणि कधी नाही. नथ होती अहो एक, तर तेवढी सुद्धा ठेवली नाही त्यांनी, माहिती का? असा माणूस आहे.
आणि तुला तरी काय करायची ग नतच?
आता लागणार नाही होय संक्रांतीला. व्यवसायाला आल्यावरती तर लागत आहे माणसा थोडं तरी काहीतरी नको होय हातामध्ये. साधी साडी घ्याय ना हा माणूस.
जाऊ दे, काय करायची नथच तुला कुठं घालायची? कस काय?
अहो नाही घालायची, पण कधी वाटतं ना माणसाला अंगावर थोडं तरी सोनं नाणं राहावा.
हा, आता ते आत्याला येतं का बरं चहा प्यायला? हा, नथ हातात धरूनच चहा प्यावा लागत का नाही? हा,
समजा झालं ठीक आहे, पण मी म्हणलं तेवढं तरी राहू द्या का नाही. मागच्या वेळेस तसंच केलं या माणसाने. लोक चार लोक नावं ठेवतात का नाही याचा काही विचारच नाही या माणसाला.
जाऊ दे, जाऊ दे. आता ह्यो खेला मस्त लय खर्च केलाय, डाळिंबाचे पैसे झाले करते. हा,
खर्च करू करू मला मग काम करू करू मारली, गेलं मला सोडून तिकडे इथं बसवली, मला इथं कामाला नुसतं झोपावलं.
कामा नेमकंच जातेत बाहेर, काय तशी मोकार हिंडते का पोरं?
काय माहिती बाहेर काय करते ती. मला ठेवलं इथं कामाला, झोपलंय नुसतं. लग्न करून आल्यापासून कधी आहे का सुखाचं मला? नुसतं शेतात काम कर, इकडं जा तिकडं जा, घरचं बघ तिकडचं बघ,
आता शेतकऱ्यांना कामच करावं लागते काम.
काम करू करू मारले मला नुसतं. लग्नाच्या आधी लय टमाटामा बाता केल्या होत्या. यो, काय हो? हो, काय तब्येत बरी आहे का? हे वास कसला येतोय? तुमचं डोकं ठिकाण आहे का?
काय?
कसला वास येतोय यो? ते प्यायला बिला काय मग? अहो तुमचा अवतार असं काय झालाय? पडलं काय कुठं तुम्ही?
अहो काय
काय
अक्कल बिक्कल आहे का ना तुमचा? वास कसला येतोय तोंडाचा?
वास येतोय? कसलं येतंय? वास येते, वास येते.
कुठे गेलता तुम्ही?
तू आज सांग बरं, तू आज सांग, आज सांग, आज सांग ना.
अहो असं काय करताय?
आण, आण.
पिक्चरला काय तुम्हाला?
आण म्हणा.
अहो असं काय करताय तुम्ही?
काय
उठा उठा लवकर. हा.
असं
तुम्ही पिल्यात ना, डोकं ठिकाण आहे का नाही तुमचं? अहो असं काय करायला लागलं तुम्ही? नीट बस. अरे बिचारा चार माणसांमध्ये इज्जत होती तेवढी सुद्धा घालून टाकली या माणसाने.
पचन.
पुढं तोंड दाखवाय नाव नाही ठेवलं बाई या माणसाने ग. लग्न करून पश्चाताप झालाय मला यांच्या संग. अहो असं काय करताय? मग वास येतोय मरणाचा.
येऊन द्या आवाज.
येऊ द्या आता.
येऊन
थांबा मी ना तात्यालाच फोन करते, म्हणजे यांचे काय नखरे चालल्यात बघा.
काय सांगते?
काय सांगशील?
हा काय सांगशील? सांग की.
हात नका लावू मला.
कारण एवढं लांबच आहे की मी
बोलायची इच्छा नाही राहिली मला तुमच्या संग. तोंडात माराय कोण नाही राहिलं माझ्या.
ओरडू नको ना. टोक हाय का? गप गप
काय करू या माणसा पुढे डोकं सोडायची माझ्या.
टोक गप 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 गप.
सोडा मला, नका हात लावू, सोडा. तेवढंच राहिलं होतं आता.
काय काय राहिलं होतं
तुम्हाला नाही माहित तुम्ही काय केलं? थांबा तात्याला सांगते, म्हणते मला नाही राहायचं यांच्या संग इथं.
ते? अरे
आम्ही आताच्या आता बॅग भरते आणि जाते निघून इथं. तुमच्या संग ना मला राहायची इच्छाच नाही राहिली.
मा ऐकून घे ना उलसक.
काय ऐकायचंय
टोक थांब म्हणा. अरे त्या सागर गेलो मी तुकडे तो बस बस इकडे बस, इकडे बस.
तुम्हाला? बसता येते का नीट आधी बघा.
ऐक सर, इकडे इकडे
सोडा तुम्ही.
इकडे.
अहो, काय करताय माणसं बघा का नाही रस्त्याने येताना जातानी.
काय मला कोणी दिसेना.
हो तुम्ही चला तिकडं. कसं दिसते आणि डोकं ठिकाणावर नाही ना.
कस काय काय ऐक ना, पाणी उचक
आला का आपल्या एवढं ढोसून तिकडून?
कॅन्सल देऊच नको मला काय. तू माझं आहे नी, माझं आहे ना.
सगळं तुमचंच आहे, माझं काय नाही इथं.
पांडी उठ.
सारखा हात नका लावू मला तुम्ही. पार थोबाडा वास सुटलाय मरणाचा.
वास येतोय, वास येतोय बघ.
शे, लाज नाही वाटत तुम्हाला?
पण थोडं पण काय वाटलं नाही का हो?
मला लय झोप आली, तू नको बोलला का, ऐक ना.
तिकडं जायचं ना.
कुठं जायचं?
कुठं पाहिजे तुम्हाला? खरं सांगा.
ते आंबड्याने पाजले मला.
लाज नाही वाटली का तुम्हाला थोडीशी? तुम्हाला माझा हे थोडा पण विचार नाही आला का?
लय विचार केला मी.
काय विचार केला तुम्ही? तुम्ही विचार केला होय माझा? बसता येते काय माणसाला? अहो नीट बसा तरी.
बसलो ना.
काय हालत करून घेतली बाई.
ऐक.
काय ऐकायचं?
मला झोप आली. ऐक ना, ऐक ना. अरे मी लय विचार केला माहिती का?
विचार करताय बाई तुम्ही. अहो तुम्हाला बसता येते का नीट ते बघा आधी.
काय?
वास चाललाय मारण्याचा, लोक काय म्हणतात गावात?
मी त्याला म्हणलं नका पाजू मला. माझ्या बायकोला आणि मला करू मला.
हा ना, नाही आता तुम्हाला हाणायची नाही, मी सोडून जाईन बघा तुम्ही, तेव्हा तुम्हाला डोक्यात येईन. तवर नाही यायचं. बसता येई नाही ह्या माणसाला. कुठं जातोय काय माहिती. हाय का? अहो, असं काय करताय?
झोपून का तो?
उठा उठा लवकर.
जा.
हाय का?
ऐ,
उठा उठा लवकर.
येते काय तू? जा.
माणसांमध्ये इज्जत नाही ठेवली या माणसाने. उठा, उठता याय नाही ह्याला. अहो, हाय का?
का बरोबर.
तुम्हाला जेवायचं नाही होय?
मला जेवायचं.
वास चाललाय मरणाचा नुसता. कुठं पिऊन आल्यात काय माहिती, कुठे गेले होते लोळायला. सगळे कपड्यांची वाट लावली. वास काय करताय?
नाही ना, मी परत नाही प्यायचं, ऐक ना, नाही.
प्यायचं नाही?
नाही पिणार.
अवतार बघा तुमचा, हे हातपाय बघा, आता बसता सुद्धा येईना. अहो नीट झोपा तरी तुम्ही नीट. हाय का?
नाही, परत नाही प्यायचं ना. ते मी सांगू नका, सांगू कोणाला.
प्यायचं सांगणार नाही तुम्हाला, तुमचे नाटके सांगते मी आबांना. फार येड्यावानी करायला लागले ह्यो माणूस. कपडे नाही नीट, काय नाही. अहो ते कपडे तरी ओले काढा.
आराम दे ना.
इज्जत नाही ठेवली बाई या माणसाने मला.